नमस्कार. बहुजनांपर्यंत शिक्षणाची गंगोत्री पोचवणारे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवन व कार्याचा प्रेरणादायी प्रवास आजच्या या सत्रातून आपण पाहणार आहोत. ह्यावरील कुंभोज या गावी झाला. त्यांच्या कुटुंबाचा मुख्य व्यवसाय शेती होता. तरीही भाऊरावांचे वडील पायगोंडा देवगोंडा पाटील यांनी तत्कालीन मुंबई सरकारच्या महसूल खात्यात कारकून म्हणून काम करण्याचं पसंत केलं. असं म्हटलं जातं की त्या काळात व्हर्नॅक्युलर फायनल म्हणून ओळखली जाणारी इयत्ता सातवीची परीक्षा उत्तीर्ण होणारे ते पहिले जैन गृहस्थ होते. आपल्या दोन मुलींसह सर्व सहा मुलांनी चांगलं शिक्षण मिळवावं असा त्यांचा आग्रह होता. तरीही इतर सर्व महसूल खात्यातील अधिकाऱ्यांप्रमाणे त्यांची सुद्धा एका गावातून दुसऱ्या गावात वारंवार बदली होत असल्याने ते स्वतः त्यांना शिकवण्याकरता फारसा वेळ देऊ शकत नव्हते. त्यांनी त्यांचा सर्वात मोठा मुलगा भाऊराव याला त्याने त्याचे प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर कोल्हापूरला पाठवण्याचं ठरवलं. भाऊरावांना सनातनी जैन समाजाने चालवलेल्या जैन विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात प्रवेश दिला गेला. कोल्हापूरच्या या वास्तव्यातच भाऊराव सत्यशोधक समाजाच्या प्रभावाखाली आले. जातीच्या आधारावर लोकांमध्ये भेदभाव करणे पसंत नसलेल्या भाऊरावांना ज्योतिराव फुल्यांचे लेखन, विठ्ठल रामजी शिंद्यांचे विविध कार्य आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अस्पृश्यता निर्मूलनासाठी शाहू महाराजांनी सुरू केलेल्या जोरदार मोहिमेने प्रेरणा दिली. या कारणामुळे त्यांचा त्या वसतिगृहाचे अधीक्षक अण्णासाहेब लठ्ठे यांच्याशी खटका उडाला. आता हे अण्णासाहेब लठ्ठे एकोणीसशे तीसच्या अखेरीस म्हणजेच एकोणीसशे सदोतीस ते एकोणचाळीसच्या पहिल्या काँग्रेस मंड मंत्रिमंडळात मुंबई राज्याचे अर्थमंत्री होते. मुंबईच्या भूतपूर्व गव्हर्नरांची मुलगी कुमारी क्लार्क हिच्या नावे सुरू केलेल्या अनुसूचित जातींच्या विद्यार्थ्यांसाठी असलेल्या वसतिगृहाचा शुभारंभ एकोणीसशे सात साली कोल्हापुरात झाला.
भाऊरावांचा या उद्घाटन समारंभातील सहभाग लठ्ठे यांना न आवडल्यामुळे त्यांनी अवज्ञा करणाऱ्या भाऊरावांविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई केली. अखेरीस भाऊरावांना जैन विद्यार्थ्यांचं वसतिगृह सोडावे लागले. तथापि शाहू महाराजांचे मेहुणे श्री खानविलकर यांनी त्यांना आश्रय दिला. ते शाहू महाराजांच्या सुद्धा संपर्कात आले. त्यांनी इस्लामपूरच्या अनुसूचित जातीचे विद्यार्थी ज्ञानदेव घोलप याला कोल्हापूरच्या मिस क्लार्क हॉस्टेलमध्ये प्रवेश मिळवून द्यायला मदत केली. काही वर्षानंतर श्री घोलप हे मुंबई कायदेमंडळाचे सदस्य झाले. एकोणीसशे चौदाच्या मे महिन्यात कोल्हापूरमधील टाऊन हॉल जवळील उद्यानातील राणी व्हिक्टोरियाचा पुतळा डांबर फासून विद्रूप करण्यात आला. कोल्हापूरच्या ब्रिटिश राजदूताने गुन्हेगाराचा अंधाधुंद शोध केला. अण्णासाहेब लठ्ठेच्या विरोधकांनी तो पुतळा कलंकित करण्याबद्दल त्यांना जबाबदार धरलं. पूर्वी लठ्ठेंमुळे जैन वसतिगृह सोडावं लागलेले भाऊराव पाटील लठ्ठेंविरुद्ध पुरावा पुरावा द्यायला तयार होतील असं त्यांना वाटलं. भाऊरावांनी खोटे बोलण्यास स्पष्ट नकार दिला. तेव्हा लठ्ठेच्या या विवेकशून्य विरोधकांनी भाऊरावांविरुद्ध कारस्थान रचलं आणि चोरी केल्याच्या आणि घराला आग लावण्याच्या आरोपाखाली त्यांना अटक करायला लावलं. पोलिसांच्या ताब्यात असताना भाऊरावांना पोलिसांकडून एवढ्या निर्घृणपणे मारहाण झाली की त्यांनी आत्महत्येचा अयशस्वी प्रयत्न केला. शाहू महाराजांना भाऊ निरपराध असल्याची खात्री पटली. त्यांनी भाऊरावांच्या वतीने मध्यस्थी केली आणि ब्रिटिश राजदूताला वस्तुस्थिती स्पष्ट करून सांगितली. न्यायालयाने सुद्धा त्यांना दोषमुक्त केलं. तेव्हा ते दिव्य संपलं. लठ्ठेच्या विवेकशून्य विरोधकांच्या कारवायांचा वीट आल्यामुळे भाऊरावांनी कोल्हापूर सोडलं आणि ते साताऱ्याला परतले. एकोणीसशे पंधरा ते एकोणीसशे पंचवीस या दशकात त्यांनी प्रथम काचनिर्मिती कारखानदार ओगले बंधू आणि नंतरच्या काळात किर्लोस्कर आणि उद्योगपती व ब्राह्मणेतर चळवळीचे नेते धनजी शाह कूपर यांच्याकडे फिरता विक्रेता म्हणून काम केलं. आणि त्यांच्या या फिरत्या विक्रेत्याच्या कामामुळे त्यांना ग्रामीण विभागातील जनतेच्या प्रचंड दारिद्र्याची आणि भयंकर अज्ञानाची जाणीव झाली.
त्यांच्या बहुतेक समस्यांवर शिक्षण हा एकमेव महत्त्वाचा उपाय आहे असा विचार त्यांनी केला. त्यांनी ते आपले जीवित कार्य मानलं. शतकानुशतके शैक्षणिक सुविधांपासून वंचित असलेल्या जनतेच्या शिक्षणासाठी त्यांना शिक्षण मिळवून देण्याकरिता एकोणीसशे एकोणीस साली त्यांनी रयत शिक्षण संस्था स्थापन केली. हे महत् प्रयासाचं कार्य होतं. शाळा व कॉलेजांचं जाळं स्थापन करण्याकरता आवश्यक असलेला पैशांचा निधी उभा करणं एवढेच पुरेसे नव्हते. अशा प्रकारच्या साहसाकरता त्या ध्येयप्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारचा त्याग करण्याची तयारी असलेल्या समर्पित वृत्तीच्या सहकाऱ्यांचा एक ताफा त्यांच्या भोवती जमा करण्याची आवश्यकता होती. कोणत्याही परिस्थितीत गरीब शेतकऱ्यांना त्यांच्या मुलांना शाळेत पाठवण्याकरता मन वळवणं हे सोपं काम नव्हतं. शिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे जात आणि पंथ लक्षात न घेता सर्वांना शिक्षण मिळवून देणं आवश्यक होतं. भाऊराव पाटलांना जातीच्या व पंथाच्या आधारावर प्रवेश देणारी वसतिगृहे मुळीच पसंत नव्हती. म्हणून त्यांनी रयत शिक्षण संस्थेच्या विद्यमाने जात आणि पंथ लक्षात न घेता प्रवेश देणारं एक वसतिगृह चालवलं. विशेष महत्त्वाची गोष्ट अशी की त्या वसतिगृहात त्यांनी प्रवेश दिलेला पहिला विद्यार्थी महार जातीचा होता. जातींची बंधने झुगारून देण्याच्या त्यांच्या प्रयत्नाबद्दल त्यांना समाजातील सनातनी वर्गाकडून प्रचंड विरोध सहन करावा लागला. ब्राह्मणेतर चळवळीतील काही नेत्यांप्रमाणे भाऊरावांनी स्वतःला राष्ट्रीय चळवळीच्या मुख्य प्रवाहापासून अलिप्त ठेवलं नाही. एकोणीसशे वीस एकवीसच्या असहकाराच्या परमावधीत म्हणजेच परमोच्च काळात मुंबईत भरलेल्या आणि गांधीजींचे भाषण असलेल्या प्रचंड सभेला ते हजर राहिले. गांधीजींच्या प्रेरणादायक भाषणाने त्यांच्यावर असा कायम स्वरूपाचा ठसा उम उमटला की त्यांनी पुढील काळात फक्त खादीचे कपडे वापरण्याचे आणि साधे जीवन जगण्याची शपथ घेतली. नंतरच्या काळात त्यांनी टोपी आणि जोडे घालायचे नाहीत असंही ठरवलं. गांधीजींच्या सत्याग्रह मोहिमेत भाग घेत असले तरीही त्यांनी महात्मा गांधीजींनी प्रायोजित प्रायोजित केलेल्या रचनात्मक म्हणजेच विधायक कार्यक्रमांवर लक्ष केंद्रित करणे अधिक पसंत केले.
आणि काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक व्यवस्थापनात कोणतेही पद किंवा स्थान मिळवण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांच्या स्वतःच्या सातारा जिल्ह्यात एकोणीसशे बेचाळीस ते पंचेचाळीसच्या भूमिगत प्रतिकार चळवळीतील झुंजार नेत्यांना भाऊरावांकडून फार मोठ्या प्रमाणात मदत मिळाली. प्रत्येक गावात एक शाळा असावी आणि प्रत्येक गावच्या शाळेत एक प्रशिक्षित शिक्षक असला पाहिजे असा भाऊरावांनी आग्रह धरला. अनेक वर्ष त्यांनी माध्यमिक विद्यालयांपेक्षा शिक्षक प्रशिक्षण विद्यालये आणि प्राथमिक शाळा उघडण्यावर अधिक लक्ष केंद्रित केले. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर गरीब लोकांना उच्च शिक्षण देण्याकरिता त्यांनी महाविद्यालयांचं जाळं स्थापन केलं. त्यांच्या विद्यार्थ्यांनी स्वावलंबी व्हावे असे त्यांना वाटत असे आणि त्यांनी शिक्षण घेताना आपली स्वतःची उपजीविका चालवावी अशी त्यांच्याकडून अपेक्षा होती. त्यांनी रयत शिक्षण संस्थेला मिळालेल्या ओसाड जमिनीची मशागत करून लागवड केली आणि उत्कृष्ट लाभ मिळवला. या देशातील अनेक सुशिक्षित लोकांप्रमाणे त्यांच्या या विद्यार्थ्यांनी ते शारीरिक कष्टाचे काम करणे प्रतिष्ठेला कमीपणा आणणारे मानले नाही. आपली रयत शिक्षण संस्था वटवृक्षाप्रमाणे विस्तारलेली पाहण्याएवढे भाऊराव दीर्घकाळ आयुष्य जगले. सर्वसामान्य जनतेचे महान अध्यापक म्हणून त्यांना मोठ्या प्रमाणात प्रशस्ती मिळाली. नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ साली त्यांचा मृत्यू होण्यापूर्वी काही दिवस अगोदर त्यांना पुणे विद्यापीठाने डॉक्टर ऑफ लिटरेचर ही सन्माननीय पदवी प्रदान केली. प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी पाठपुरावा केलेल्या उदात्त कार्याची सार्वत्रिक मान्यता आणि प्रशंसा मिळाली तेव्हा त्यांना जे समाधान लाभले ते खरोखरीच त्यांच्या कष्टप्रद जीवनातील वैभवशाली क्षणांपैकी एक क्षण होता. यदी फडक्यांनी त्यांच्या या जीवनप्रवासाविषयी अशा सुंदर शब्दांमध्ये त्या ठिकाणी त्यांचा जीवनप्रवास उलगडलेला आहे. बहुजनांपर्यंत शिक्षणाची गंगोत्री पोहोचवणारे रयत शिक्षण संस्थेचे पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवन व कार्याचा हा प्रेरणादायी प्रवास आपण पाहिला.
त्यांनी लावलेलं रयत शिक्षण संस्थेचं रोपटं पुढे वटवृक्षाप्रमाणे विस्तारत गेलं आणि आज महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी त्यांच्या रयत शिक्षण संस्थेच्या शाखा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. गोरगरीब जनतेला शिक्षणाची व्यवस्था उपलब्ध करून देणाऱ्या या महान व्यक्तिमत्वाला माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.